श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमच्या सर्वांचे खूप मनापासून स्वागत आहे. गुरुचरित्र पारायण करण्याची खूप इच्छा आहे, पण नियम ऐकूनच गुरुचरित्र पारायण करण्याचे धाडस होत नाही किंवा बऱ्याच वेळेला स्थला सेवा सांगितली आहे किंवा ही सेवा केल्याने असे लाभ होतात, हे हे संकट टळतं म्हणून एक वेळा गुरुचरित्र पारायण केलं खरं, पण दुसऱ्या वेळा करायची भीती वाटते. नको रे बाबा, एवढे नियम पाळावे लागतात, अशी चूक झाली तर दत्त महाराज शिक्षा देतील, ती चूक झाली, तो नियम नाही पाळला तर आपल्यासोबत असं वाईट होईल. वाईट गोष्टी झाल्यापेक्षा काहीतरी आपल्यासोबत वाईट घडण्यापेक्षा ही सेवाच नको, ही सेवा खूप अवघड आहे असं बरेच जण विचार करत असतात. पण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्यानंतर या अगोदर तुम्ही कधीच गुरुचरित्राचं पारायण केलेलं नसेल किंवा तुम्ही गुरुचरित्राचे पारायण केलेलं असेल, पण हा व्हिडिओ बघितल्यानंतर तुमच्या मनातील प्रत्येक प्रश्नाचे उत्तर तुम्हाला मिळून जाणार आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे या व्हिडिओमध्ये मी हे पारायण करण्याची अतिशय साधी आणि सोपी आणि कमीत कमी नियम आणि सर्वात महत्त्वाचे नियम की तुम्हाला पूजा मांडायची मांडणी करण्याचीही गरज नाही. जगाच्या पाठीवर तुम्ही जिथे कुठे असाल तिथे तुम्ही गुरुचरित्र पारायण करू शकाल. ते कसे हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. यानंतर काय खावं काय खाऊ नये, जी काही तुमची भीती आहे ती सगळी भीती निघून जाईल आणि तुम्ही शंभर टक्के विश्वासाने श्रद्धेने गुरुचरित्र पारायण यंदा गुरु दत्त जयंतीला किंवा इतर वेळेस कराल आणि दत्त महाराजांच्या आशीर्वादाने तुमचे जे काही कामं असतील ते नक्कीच पूर्ण होतील. पण तुमचे गुरु पाठबळ जे आहे ते सुद्धा स्ट्रॉंग होईल आणि जेव्हा आपले गुरु पाठबळ स्ट्रॉंग असतं तेव्हा आपल्याला कुंडली कुंडलीमधील दोष, पितृदोष किंवा ह्या ग्रहाची शांती तसेच ग्रहदोष अशा कितीही अडचणी येऊ द्या, या सगळ्या संकटांना पार करून तुम्ही पुढे जाल आणि तुमचं जे काही ध्येय असेल ते तुम्ही नक्कीच प्राप्त कराल. गुरुचरित्र पारायण करून बघा. आणि ही सर्वात महत्त्वाची गोष्ट खूप लक्ष देऊन ऐका. देव हा भीतीचा विषय नाहीये, देव हा भक्तीचा विषय आहे. त्यामुळे माझ्याकडून अशी चूक झाली तर देव मला शिक्षा करेल, माझ्याकडून तो नियम पाळला गेला नाही तर देव माझ्यासोबत काहीतरी वाईट करेल असं म्हणजे मनात अजिबात आणू नका. कारण की आपल्यासोबत जे काही वाईट होतं ते आपल्या कर्मानुसार होत असतं. देव कधीच कोणाचं वाईट करत नाही किंवा देव कधीच कोणाच्या आयुष्यामध्ये वाईट काळ आणत नाही. या उलट आपण ज्या काही सेवा करतो, जो काही देवधर्म करतो, तुमच्या आई वडिलांनी सुद्धा जी काही सत्कर्म केलेली असतील, जे काही देवधर्म केलेला असेल तो सुद्धा तुमच्या आयुष्यात येणाऱ्या वाईट काळामध्ये तुम्हाला वाईट काळातून बाहेर निघण्यासाठी मदत करेल. पण याकडे आपण कधीच लक्ष देत नाही. त्यामुळे इच्छा झाली आहे पारायण करायची, महाराज तुमच्याकडून नक्कीच पारायण करून घेतील. गुरुचरित्र पारायण करण्याची इच्छा होणं ही सुद्धा गुरुकृपेचंच लक्षण आहे. प्रत्येकाच्या नशिबात हे नसतं गुरुचरित्र पारायण करणं. त्यामुळे तुमच्या मनात आलंय की मला हे पारायण करायचं आहे, तर नक्कीच दत्त महाराजांना साक्षी मानून त्यांच्या आशीर्वादाने या पारायणाला सुरुवात करा. आणि गुरूंचा आशीर्वाद माझ्यासोबत आहे आणि त्यांनीच मला त्यांच्या सेवेमध्ये बोलवलेलं आहे, हा भाव मनामध्ये ठेवा आणि सेवेला सुरुवात करा. तुम्हाला कळणारही नाही की हे सात दिवस कसे निघून जातील आणि तुम्ही कसं गुरुचरित्राचं पारायण केलेलं आहे. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय साध्या गोष्टी सोप्या पद्धतीने सांगणार आहे, त्यामुळे तुमच्या मनामध्ये जराही गुरुचरित्र पारायणाबद्दल भीती उरणार नाही एवढी खात्री मी तुम्हाला देऊ शकते. आता गुरुचरित्र पारायण ज्या दिवशी तुम्ही सुरू करणार आहात त्या दिवशी सकाळी तुम्हाला लवकर उठायचं आहे. घर दार सगळं स्वच्छ करून घ्यायचं, दारामध्ये रांगोळी काढायची आहे आणि शक्य झालं तर हळदीचं लेपन सुद्धा करून घ्यायचं आहे. आता बरेच जण म्हणतात की गुरुचरित्र पारायण करायला कोणत्या दिवशी सुरुवात करावी, तर गुरुचरित्र ग्रंथामध्ये सांगितलेलं आहे, मन अस मन असतं पवित्र सदा सर्व काळ वाचावे श्री गुरुचरित्र. त्यामुळे तुमच्या मनामध्ये इच्छा झालेली आहे, दत्त महाराजांबद्दल आस्था निर्माण झालेली आहे, त्या दिवशी त्या क्षणाला तुम्ही पारायणाला सुरुवात केली तरी सुद्धा चालू शकतं. तर पहिल्या दिवशी संकल्प करायचा आहे. सर्वात अगोदर देवपूजा करून घ्यायची, तुळशी मातेची पूजा करायची आणि त्यानंतरच गुरुचरित्र पारायणाला सुरुवात करायची. नाहीतर देव परोसे तुळशीला पाणी नाही घातलं आणि तुम्हाला पारायण करताय असं अजिबात नाही करायचं. देवपूजा करायची आणि देवपूजा झाल्यानंतर सकाळी तुम्हाला संकल्प करून घ्यायचा आहे. संकल्प कसा करायचा याचा व्हिडिओ मी नक्कीच आपल्या चॅनलवरती शेअर करेल, त्यानुसार तुम्ही संकल्प करून बघा. तुमचं सात दिवसात जी कोणती मनोकामना असेल, जे कोणते इच्छित कार्य असेल ते शंभर टक्के नक्कीच पूर्ण होईल. पण शेवटी काय विश्वास महत्त्वाचा आहे, तर संकल्प सुरुवातीला करायचा आहे. त्याच्यानंतर दुपारी बारा ते साडेबारा या वेळेमध्ये सेवा करायची नाही. गुरुचरित्र पारायण तुम्ही सकाळी ब्रह्ममुहूर्तापासून अगदी सकाळी साडेतीन चार वाजल्यापासून ते सायंकाळी चार वाजेपर्यंत कधीही करू शकता. फक्त दुपारी बारा ते साडेबारा या कालावधीमध्ये तुम्हाला गुरुचरित्राचं पारायण करायचं नाही. तुम्हाला इच्छा आहे पूजा मांडणी करायची आहे तर तुम्ही नक्कीच पूजा मांडणी करू शकता. पण आपल्यापैकी बरेच जण असे आहात की ते भाड्याच्या रूममध्ये राहतात, घर लहान आहे, सेवा करायची इच्छा आहे, लहान मुले आहेत, पण पूजा मांडणी करावी लागते म्हणून सेवा करत नाही. तर पूजा मांडणी करायला तुम्हाला जर प्रॉब्लेम असेल, जागा उपलब्ध नसेल, लहान बाळ घरामध्ये असेल, पूजा मांडणी ठेवत नसेल, असे काहीतरी प्रॉब्लेम असतील तर तुम्ही पूजा मांडणी नाही केली तरी सुद्धा चालू शकतं.
मग गुरुचरित्र पारायण कुठे करायचं? तर तुम्हाला तुमच्या देवघरासमोर तुम्हाला गुरुचरित्र पारायण करायचं आहे. तुमच्या देवघरासमोर जागा असेल तर तिथेही तुम्ही ग्रंथ ठेवला तरी सुद्धा चालतो किंवा तुमच्या देवघराच्या बाजूला छोट्या जागेवरती पाट वगैरे कुठेतरी ठेवा आणि त्याच्यावरती ग्रंथ ठेवून तुम्ही जेव्हा वाचता देवासमोर बसून तेव्हा तुमच्यासमोर घ्या, वाचन करा आणि नंतर परत तिथे जागेवर ठेवा. आता हाही प्रश्न बऱ्याच जणांना असतो की आमचं भिंतीला टांगलेलं देवघर आहे, मग आम्ही पारायण कसं करायचं? त्या देवघराच्या खाली समोर तुम्ही बसून पारायण केलं तरी चालेल आणि मग नंतर तो ग्रंथ तुम्हाला व्यवस्थित ठेवायचा आहे. पण सात दिवस पहिल्या दिवशी तुम्ही जिथे ग्रंथ ठेवलेला आहे तो ग्रंथ तिथे सात दिवस ठेवायचा आहे. आज इथे ठेवला, उद्या तिथे ठेवला असं करायचं नाही. ग्रंथाची जागा एकाच ठिकाणी ठेवायची आहे. भलेही तुम्हाला जागेचा प्रॉब्लेम आहे म्हणून तुम्ही उचलून ठेवला तरी सुद्धा चालू शकतं. पारायण करायला जेव्हा आपण बसत आहोत तेव्हा बसण्यासाठी आसन घ्यायचं आहे. भले देवघर तुमचं वर आहे, बाजूला आहे, जे काही असेल, जिथे जागा असेल तिथे बसून तुम्ही पारायण करत आहात तिथे बसायला आसन घ्या. त्यानंतर देवासमोर दिवा लावलेला असावा किंवा धूप अगरबत्ती जी काही आहे ती सुद्धा तुम्हाला लावून ठेवायची आहे. तसेच सात दिवस पहिल्या दिवशी तुम्ही ज्या जागेवर बसून पारायण करत आहात सात दिवस ती जागा सुद्धा तिथेच ठेवायची आहे. शक्य झालं तर वेळ सुद्धा तीच ठेवा. हे कधीतरी अडचण आली, इमर्जन्सी आली, एखादा दिवस टायमिंग इकडे तिकडे झाला तर काहीही हरकत नाही, पण वाचनाची वेळ एकच ठेवण्याचा नक्की प्रयत्न करा. ग्रंथाची जागा सुद्धा एकाच ठिकाणी ठेवायची आहे. जेव्हा तुम्ही पारायणाला सुरुवात करता त्यावेळेला श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप करायला विसरू नका किंवा श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा एक माळ जप नक्की करा. त्यानंतर पारायणाला सुरुवात करायची आहे. सात दिवसाचं पारायण करताना पहिल्या दिवशी एक ते नऊ अध्याय वाचायचा आणि त्यानंतर नैवेद्य दाखवायचा, आरती करायची आणि आपलं आसन सोडायचं. दुसऱ्या दिवशी दहा ते एकवीस अध्याय वाचायचे. तिसऱ्या दिवशी बावीस ते एकोणतीस अध्याय वाचायचे. सेम प्रोसेस करायची. चौथ्या दिवशी तीस ते पस्तीस अध्याय वाचायचे. पाचव्या दिवशी छत्तीस ते अडोतीस, सहाव्या दिवशी एकोणचाळीस ते त्रेचाळीस आणि सातव्या दिवशी चव्वेचाळीस ते त्रेपन्न अध्याय वाचून गुरुचरित्र सात दिवसाच्या पारायणाचे उद्यापन करायचं आहे. आता सात दिवसाचे पारायण करत असताना दररोज तुम्हाला आपलं पारायण वाचून झाल्यानंतर कोणत्याही फळाचा किंवा साखरेचा किंवा दूध साखरेचा तुम्ही काहीतरी एखादा गोड पदार्थ बनवा जो स्वामींना आवडतो किंवा दत्त महाराजांना आवडतो आणि त्याचा नैवेद्य तुम्ही दाखवला तरी सुद्धा चालतो. पण दररोज आपलं वाचन झाल्यानंतर ग्रंथाला दत्त महाराजांना नैवेद्य दाखवायचा आहे. त्यानंतर आरती करायची आहे.
आरती सुरुवातीला गणपतीची करायची, सुखकर्ता दुःखहर्ता, आणि त्यानंतर श्री गुरु दत्त महाराजांची त्रिगुणात्म त्रिमूर्ती दत्त हा जाना ही आरती करायची आहे. मी स्वतः हीच आरती करते, पण तुम्हाला अजून कोणती दत्त महाराजांची आरती येत असेल तर ती तुम्ही केली तरी सुद्धा चालेल. एवढ्या साध्या सोप्या पद्धतीने तुम्ही वाचनाला सुरुवात केली की त्याचा शेवट हा त्या दिवशीच्या तुम्हालाच करायचा आहे. अगदी साप साधं सोपं, काहीही अवघड नाही. वाचन करत असताना मध्ये उठायचं नाही किंवा मध्ये फोन वगैरे उचलायचा नाही किंवा कोणाशी बोलायचं सुद्धा नाही. त्या दिवशीचे ते अध्याय पूर्ण वाचून होईपर्यंत. आता इथे प्रश्न येतो की बऱ्याच जणांना खाली जमिनीवर बसता येत नाही, मग अशा वेळेला तुम्ही टेबल खुर्चीवर हे पारायण केलं तरी सुद्धा चालू शकतं. पण सेम रोज ग्रंथ तुम्ही ज्या टेबलावर जिथे ठेवलेला आहे ती जागा सात दिवस तीच असून द्यावी. खुर्ची पण तीच घ्यावी. खुर्चीवर बसल्यानंतर खाली पायाखाली तुम्ही एखादं आसन ठेवावं आणि वेळ असेल तर सगळ्या गोष्टी सेम करायला आहेत. फक्त तुम्ही टेबल खुर्चीवर बसून वाचन केलं तरी सुद्धा चालू शकतं, कारण दत्त महाराजांच्या सेवेची ओढ तुम्हाला लागलेली आहे, पारायणाची ओढ लागलेली आहे, पण तुम्हाला काहीतरी शारीरिक समस्या आहेत आणि नियमांनी घाबरून असं चालत नाही तसं चालत नाही असं काहीही नाही आहे जे तुम्हाला त्या भगवंतापासून, दत्त महाराजांपासून दूर करू शकेल. उलट आपण सगळ्यांनी जे मी व्हिडिओमध्ये सांगते किंवा सगळ्यांनी हा प्रयत्न केला पाहिजे की जास्तीत जास्त सेवेबद्दल लोकांच्या मनातील भीती घालून दत्त महाराजांच्या चरणी, स्वामींच्या चरणी त्यांना आणून सोडायचं. मग दत्त महाराज किंवा तो भक्त बघून घेईल की त्याच्या आयुष्यातील समस्या कशा सोडवायच्या, त्याचे जे प्रॉब्लेम्स असतील, त्याच्या मनात जी भीती असेल ती कशी काढून टाकायची, ते ज्या कोणत्या नियमांचं त्याला पालन करणं होतं नाही, घरच्यांमुळे असू द्या किंवा अजून कोणत्या समस्येमुळे असू द्या, किंवा ती समस्या कशी दूर करायची आणि त्या नियमांचं पालन करून त्या भक्ताकडून पारायण कसं करून घ्यायचं हे ठरवण्यासाठी किमान अगोदर भक्तांना दत्त महाराजांच्या चरणी आणून सोडायला तर पाहिजे. आणि माझी तीच मनातून तळमळीने इच्छा आहे की तुम्ही सर्वांनी दत्त महाराजांची, स्वामी समर्थ महाराजांचे सेवा करावी. मग नंतर बाकी दत्त महाराज आणि स्वामी समर्थ महाराज तुमच्याकडून सेवा करून घेतील. छोट्या छोट्या ज्या काही सगळ्या गोष्टी असतात पारायण करताना तुम्हाला प्रश्न पडतात की मी <clears throat> त्या सर्व प्रश्नांची उत्तरे तुम्हाला दिलेली आहेत. आता आपण वळूयात नियमांकडे. गुरुचरित्र पारायण करत असताना तुम्हाला सात दिवस ब्रह्मचर्याचे पालन करायचं आहे, ही एक गोष्ट. त्यानंतर सात दिवस तुम्हाला नॉनव्हेज खायचं नाही. तुमच्या घरातील सगळ्यांनीच ते सोडायचं आहे. या सात दिवसामध्ये घरातील कोणीही व्यक्ती नॉनव्हेज खाऊ नये याची तुम्ही काळजी घ्यावी. घरामध्ये कोणाला ते खाऊ देऊ नये, बनवू नये. तिसरा नियम म्हणजे सात दिवसांमध्ये तुम्हाला परान्न घ्यायचं नाही. त्यामध्ये कांदा, लसूण याचा वापर तुम्ही करू नका.
स्वतःचं अन्न स्वतःच बनवा. तुमच्या घरातील जे इतर मंडळी आहे त्यांच्यासाठी कांद्या लसूणचं तुम्ही बनवू शकता, पण घरातील सर्वांनीच पाळलं तर अतिशय उत्तम आहे या नियमांमध्ये. आणि मग हेच की भीती दाखवून दाखवून सांगून रंगून सांगण्यात काही अर्थ नाही. या छोट्या छोट्या तीन गोष्टींचा आपल्याला फक्त या सात दिवसात पाळायच्या आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमच्या सर्वांचे खूप मनापासून आभार. चला तर मग भेटूया नवीन एका माहितीसह नवीन एका व्हिडिओ व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.